सो इथं आता मी काय करणार आहे, इथं मी वरच्या भागाचा स्क्रीनशॉट घेणार आहे. म्हणजे या टॉप पासून हा जो हिरो सेक्शन आहे इथपर्यंत मी काय घेणार आहे, स्क्रीनशॉट घेतोय. आता हा स्क्रीनशॉट माझ्या सिस्टीममध्ये सेव्ह झालाय. तुम्ही विंडोजवर असाल तर तुम्ही स्नाईप टूल वापरू शकता, मॅकवर असाल तर तुम्ही कमांड शिफ्ट 4 ने तो स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता इथं प्लस साईनला क्लिक करून आपल्याला काय करायचंय, अपलोड अ फाईल करायचंय आणि ह्याच्यामध्ये मी माझी जी फाईल आहे, सो इथं मी ती फाईल अपलोड करतो. आता मला काय सांगायचंय की convert the following screenshot into HTML and CSS, add JS if required, आणि ensure the HTML CSS you are giving is mobile responsive.